श्री स्वामी समर्थ. दुर्गा सप्तशती पठण कसे करावे? navratri च्या काळात देवीची उपासना करण्याचे महत्त्व खूप मोठे आहे. शारदीय नवरात्रोत्सव सप्टेंबर 22, 2025 पासून सुरू होऊन 1001/2025 पर्यंत आहे. देवीच्या उपासनेसाठी हा काळ अत्यंत शुभ मानला जातो. दुर्गा देवीच्या उपासनेसाठी दुर्गा सप्तशती ग्रंथ अतिशय महत्त्वाचा मानला जातो. पण आजच्या धकाधकीच्या जीवनात संपूर्ण दुर्गा सप्तशतीचे पठण करणे प्रत्येकासाठी शक्य नसते. अशावेळी संपूर्ण ग्रंथाचे पुण्य कसे मिळवावे, यासाठी एक सोपा उपाय सांगितला आहे. दुर्गा सप्तशती पठण करण्याचा सोपा मार्ग. दुर्गा सप्तशती हा ग्रंथ तीन भागांत विभागलेला असून त्यात एकूण 13 अध्याय आहेत. यामध्ये देवीचा महिमा आणि तिच्या विविध रूपांचे वर्णन केले आहे. संपूर्ण ग्रंथाचे पठण करण्यास वेळ लागत असल्याने त्याऐवजी खालील क्रमाने पठण केल्यास संपूर्ण दुर्गा सप्तशतीचे पुण्य मिळते असे मानले जाते. कवच, कीलक व अर्गला स्तोत्र म्हणावे. त्यानंतर कुंजिका स्तोत्राचे पठण करावे. पौराणिक कथेनुसार महादेव शिवशंकरांनी स्वतः पार्वती देवीला या उपायाबद्दल सांगितले होते. या क्रमाने पठण केल्यास कमी वेळेत संपूर्ण दुर्गा सप्तशती म्हटल्याचे पुण्य मिळते. कुंजिका स्तोत्राचे फायदे. navratri त कवच, कीलक व अर्घला पठणानंतर कुंजिका स्तोत्र म्हणणे खूप फलदायी मानले जाते. यामुळे केवळ संपूर्ण दुर्गा सप्तशतीचे पुण्य मिळत नाही, तर अनेक फायदे होतात असे म्हटले जाते. आर्थिक समस्या दूर होऊ शकतात. शत्रूंवर विजय मिळवण्यास मदत होते. न्यायालयीन प्रकरणांमध्ये यश मिळू शकते. जीवनातील अनेक अडचणी आणि समस्यांचे निराकरण होते. या पठणामुळे दुर्गा देवीचे शुभाशीर्वाद आणि कृपा प्राप्त होते अशी लोकमान्यता आहे. पठण पूर्ण झाल्यावर यथाशक्ती दान करणे शुभ मानले जाते. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.